केंद्रस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार सोहळा केंद्र शाळा वेहळे येथे संपन्न. सन दोन हजार चोवीसचा केंद्रस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार जाहीर. शिक्षणप्रेमी तथा उद्योजक जितेंद्र पंडित पाटील व वेहळे गावच्या माजी सरपंच पल्लवी जितेंद्र पाटील यांनी केंद्रस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार सुरू केले असून दक्ष एंटरप्राइजेस यांच्या सौजन्याने व स्वर्गीय पंडित पांडू पाटील यांच्या स्मरणार्थ केंद्रस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार सन दोन हजार चोवीसचा केंद्रीय शिक्षक गौरव पुरस्कार सोहळा व शालेय पदाधिकारी सन्मान सोहळा नुकताच भिवंडी तालुक्यातील केंद्र शाळा वेहळे या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमास केंद्रप्रमुख ममता नाईकवाडी यांची विशेष उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून जितेंद्र पंडित पाटील, माजी सरपंच पल्लवी जितेंद्र पाटील, सरपंच उज्ज्वला हेंदरमाळी, उपसरपंच विलास मारुती पाटील, समाजसेवक सतीश थळे व इतर उपस्थित होते. यावेळी धनश्री संजय चव्हाण सहशिक्षिका दिवे अंजूर, कृष्णा निवृत्त साळी शिक्षक अंजूर, स्मिता निलेश दळवी सहशिक्षिका पिंपळास, छत्रपती तुकाराम म्हस्के सहशिक्षक मानकोळी, संघमित्रा बाबाराव भरक्षे सहशिक्षिका सुरई, नीलकमल अस्वस्थामा मेश्राम सहशिक्षक वेहळे, शुभांगी प्रवीण पुजारी सहशिक्षिका संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल अंजूर यांना मान्यवरांच्या हस्ते केंद्रस्तरीय शिक्षक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर उत्कृष्ट शालेय पदाधिकारी म्हणून ऋषिकेश अनंत पाटील, बिंदास भास्कर पाटील, सुजाता ज्ञानेश्वर म्हात्रे, सुवर्णा महेश भोईर यांना गौरवण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन कमल कुमार सेन चौधरी मुख्याध्यापिका जिल्हा परिषद शाळा अंजूर यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप रामदास पाटील यांनी केले. चला तर जाणून घेऊया एक रिपोर्ट.
दक्ष इंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर सन्माननीय श्री जितेंद्रजी पाटील साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती वेळे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सन्माननीय सौ पल्लवीताई पाटील मॅडम यांच्या सौजन्याने स्वर्गीय पंडित पांडू पाटील यांच्या स्मरणार्थ वेळे केंद्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान हा सलग सहाव्या वर्षी या ठिकाणी आपण करीत आहोत. या कार्यक्रमासाठी माळी मॅडम, उपसरपंच तथा शाळा व्यवस्थापन समिती वेळेचे अध्यक्ष सन्माननीय श्री विलासजी पाटील साहेब, दक्ष इंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर सन्माननीय श्री जितेंद्रजी पाटील, आपल्या केंद्राच्या केंद्र प्रमुख आदरणीय निकवाडे मॅडम आणि या कार्यक्रमात जाणार आहे ते सर्व सन्मानार्थी शिक्षक बंधू भगिनी
किती सुंदर सुंदर हे जग जाने निरमियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. किती सुंदर सुंदर हे जग जाने निरमियले, वाहूया शब्द फुले. सृष्टीचा हाच खरा पालन करता रे, त्या परमेशाला रे वाहूया शब्द. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
यांचा देखील यथोचित स्वागत व सन्मान त्यांच्या शुभ हस्ते होत आहे. Welcome, जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊन जाऊ द्या. हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम, welcome, सुस्वागतम, स्वागतम.
आपण सर्वजण केंद्रस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार तसेच शालेय पदाधिकारी सन्मान सोहळ्यासाठी जमलेलो आहोत आणि सगळे आवर्जून वेळेत जमा जमलेलो आहोत, त्यासाठी प्रथम तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. आपण ह्या पुरस्काराचं तब्बल हे सहावं वर्ष आहे. दरवर्षी आपण थोडं थोडं त्याच्यामध्ये बदल करत असतो. या पुरस्काराची संकल्पना मुळात आपले दक्ष एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा श्री जितेंद्र पंडित पाटील यांनी माझ्याजवळ ही संकल्पना मांडली. ते म्हणाले, मॅडम आपल्याला काय करता येईल? आम्ही चर्चेतनं असं ठरवलं की आपण शिक्षकांसाठी, कारण दरवर्षी आमचे शिक्षक.
मायेची शाल आणि माहेरची पैठणी. शिक्षण या विभागामध्ये ते कार्यरत असताना तसंच असे आदरणीय कृष्णा निवृत्ती बत्तीस वर्ष आहेत. वाचन, नृत्य, वृक्षारोपण असे त्यांचे एम ए बी एड आहे. असे हे हजर जबाबी असे आमचे अशा या संघमित्रा बाबाराव विविध विषयावर चर्चा करणे, वृक्ष लागवड करणे, इतरांना प्रेरित करणे आणि शिक्षिका संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल अंजूर यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस साली आणि शाळेसाठी त्यांच्याकडून एक एलईडी देखील सन्मान होत आहे. शिक्षक पालक संघ पिंपळ.
शिक्षक पुरस्काराचा सोहळा तुम्ही पाहिलंच की किती आनंद होतो शिक्षकांना की आपण केलेल्या कामाची पावती कोणीतरी आपल्या पाठीवर थाप देत आहे, आपल्याला प्रोत्साहन देतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे काम सतत आपले जितूभाऊ गेली सहा वर्ष करतायत अगदी मनापासून आणि त्यांच्या वडिलांचं स्मरण म्हणून ते चांगलं असं काम ते करतायत, ते अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. बघा, शिक्षक शाळेचा आत्मा आहे तो. शिक्षक आणि विद्यार्थी हा शाळेचा आत्मा आहे. जर शिक्षक आणि विद्यार्थी नसेल तर इमारत कितीही सुंदर असू दे, तिला चैतन्य नाही. पण आपला शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामुळे शाळेला शोभा आहे आणि विद्यार्थ्यांना अगदी म्हणजे मातीचा गोळा तो घडवत त्याचं भविष्य घडवणं फार मोठं काम आहे.